नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो निमसोड मैदानात आणि या निमसोड मैदानाची फाटी ज्या ड्रायव्हरांना लकी म्हणायची असे आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. आप्पा, काय सांगाल, कशी गाडी पडली आहे गटाला?
गाडी चांगली पळाली, तिन्ही फेर चांगली पळली गाडी.
किती वेळ होती गाडी आज हे करायची?
गाडी तशी आता आपण 4-5 वेळा बकासूर पळवला, पण ही गाडी जवळजवळ चिक्याची बकासूरची 6 वेळा एक नंबरचा मानकरी आहे. आज 7वा फायनल एक नंबरचा झाला.
आणि आज चिक्याच्या गाडीवर किती वेळ बसायची तुमची?
चिक्क्यावर पहिल्यांदाच बसला?
नाही ना, चिक्या भरपूर वेळा बसलो की तसं.
काय
पण खूप दिवसात?
हा, खूप दिवसात, म्हणजे जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी 4 ते 5, 5-6 महिन्यात आज पहिल्यांदाच बसलो असेल चिक्यावर.
5 महिन्यात?
5 महिन्यात.
का हो एवढ्या गॅपनं काय?
नाही, बैल आता बैल ड्रायव्हर कशी आहे ना, मग आता ड्रायव्हर स्वतः ड्रायव्हर असल्यामुळे तिथं काय ते विषय येत नाही तिथं.
आणि आटील ड्रायव्हर आज स्वतः म्हणजे सुट्टी मेकर होते चिक्याचे.
हो, सुट्टी आहे. आज आता ते मामाने सांगितलं होतं ना, त्याच्यामुळे मग मी आणली गाडी, त्यामुळे होती ती साईडला.
आप्पा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यांना वाटलं की गटाला चिक्की कडन होती म्हणून गाडी पळायची नाही, पण तुम्ही कडन
नाही पळाली, पण बैल आहेत पळणारे, पळणार गाडी, त्याला काय
कशी गाडी पळाली होती पब्लिकनं, काय सांगाल?
नाही, चांगली पळली होती.
आज पहिल्यांदाच बक्क्याच्या आणि चिक्क्याच्या गाडीवर तुम्ही बसलाय, काय स्पीड लागलं होतं गाडीला?
हा, पहिल्यांदा स्पीड लागलं होतं, पण जरा दबाव होता, कारण आज त्याचा बी लगातार 7वा एक नंबर होता आणि ते करणं भाग होता आज कसं जरी झालं तरी.
म्हणजे आज तुम्हाला मोठी जबाबदारी होती की बाबा गुलालातली गाडी होती आज तिला गुलाला ठेवायचं होतं.
जबाबदारी होती माझ्यावर भरपूर आजच्या गाडीची, मोठी जबाबदारी होती. हा, आणि तिचा नंबर तुटून द्यायचा नव्हता मेन मुद्दा त्या गाडीचा.
काय सांगाल, काय वाटलं होतं फायनलला खाली गेला तेव्हा?
नाही, गाडीचं वाटलं होतं की, पण काय झालं, गाडी जरा सुट्टी थोडी ही झाली, माग माग गाडी पडत होती जाग्यावर, सुट्टी लेट झाली होती गाडी, पण नंतर झाला टाकाटाकीत, पण हा थोडी कमी पळाली गाडी खाली, पण झाला टाकाटाकीत पण झाला एक नंबर.
सुट्टीला मला वाटतंय चिक्क्या थोडासा तासाकडे सरकला. खाली जाताना तुम्ही बोलत होता की बाबा कडनच गाडी, एकच गाडी अंगावर आहे, तुम्ही थोडा ही होता.
हा, होईल काही. हा नाही, कडन असल्यावर कसं थोडं मधल्या गाडीत आणि कडन पळण्यात फरकच आहे. हो, किती केलं तरी असं.
काय सांगाल चिक्क्याबद्दल? आज त्यानं पब्लिकचा एक गाडी होती त्याच्या अंगावर, पण चांगला पळाल.
बैल पळतोय तो, कारण बैल पळवलेला आदत मध्ये आपले जवळजवळ 16-17 एक नंबर फायनल आहे त्याचे चिक्याचे.
आणि महत्वाचं आज खांदे फोडून पहिल्यांदा गटाला बाक्या उजवीनं पळाला.
हा, खांदा गट, हा चिक्या डावीन होता सेमी फायनल, चिक्या उजवीनं, बकासूर डावीनं घातला.
आता काय बदल वाटला का स्पीड मध्ये खांदे पळत आले?
स्पीड गाडी ती खांदा बदलल्यावर गाडी आता 6वं 7वं मैदान आज खांदा बदलल्यावर ती गाडी जास्त पळते, गट सेमी फायनल वाढत वाढत करीत.
आपण काय सांगाल, म्हणजे तुमच्या एक आज गावचं पण नाव राखायचा प्रश्न होता.
गावचं नाव राखायची जबाबदारी होती आज, सांगतो की आज विश्वासानं मला हे केलं म्हणजे जबाबदारी होती माझ्यावर आज.
आप्पा, बाकीच्या गाडी बसल्यावर अशी भीती वाटत नाही माणसांना?
नाही, आता नाही काय, आता कसं बैल पळतो त्यामुळे भीती पण वाटतं. कसं एक मैदान झालं थोडा बॅड लक, त्यात मला बी जरा वाटलं ना.
वाईट वाटलं.
हा, बैल बी पळावी लागते शेवटी असं आहे.
बक्या सगळ्या बैलांमध्ये पोहतोय, काय सांगाल त्याच्याबद्दल? कारण ते आता देवच आहे सगळ्यांसाठी.
देवच आहे, काय देवच आहे. समध्या बैलाला सांभाळून बैल चांगला बैल पळतो, समध्या बैलांना बैल सांभाळून बी घेतो व्यवस्थित काय.
आप्पा, अजित शेटनी काय सांगितलेलं म्हणजे जाताना?
आजी शेटनं म्हणजे मग भरपूर दबाव होता. आज गावातले जवळजवळ आमच्या नाही ना म्हणतात 25-30% माणसं बी बघायला होते. त्याच्यामुळे आज विश्वासानं त्यांना बी आपल्याला सांगितलं होतं, मला फक्त एक नंबर पाहिजे एवढंच सांगितलं होतं. करून दावायचं काम होतं, झाला पाचशातच माझं बी मोठं समाधान आहे.
आणि महत्वाचं म्हणजे आजचा सातवी वेळ आहे गाडीची, मोठी जबाबदारी होती तुमच्यावर की बाबा ही गाडी गोलाला ठेवायची तुम्हाला.
सातवी गाडीची ते लगातार. हा, गुलाला ठेवून एक नंबर होणं महत्वाचं होतं त्या गाडी.
महत्वाचं सेमी जेव्हा निघालं तेव्हा कुठेतरी धाकधूक होती मनात, पण सगळ्यांना माहित होतं की ही गाडी असली की भीती नसते.
हा, गाडी करणार 100% काहीतरी करणार होती.
ही जेव्हा नियोजन तुम्हाला माहित पडलं होतं तेव्हा काय वाटलं?
नाही, हे पहिल्याच नव्हतं मला नियोजन माहिती, गाडी हाणायचं फक्त माहित होतं.
हा,
पण आज सकाळी इथं आल्यावर मला बी ह्यो पायरा आहे.
काय वाटलं तेव्हा की बाबा ही गाडी आहे?
काय वाटलं म्हणजे?
ही पायरा काय विषयच नाही की काय घ्यायचं काय काय.
कारण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ही गाडी गुलालातली आहे आणि गुलाल देईल.
गुलाल 100% गुलाल. हो 100.
कसं बाकीचं कायम ही लकी फाटी आहे बक्याला, कायम गुलालात असतो या फाटीला, काय सांगाल या फाटीला?
हा बक्याला लकी, हा बक्या बी लकी, बक्याला बी लकी पाटी आहे. आणि माझं बी जवळजवळ चिक्याचं बी 2 फायनल झाले एक नंबरचं इथं, बकासूरचे बी 2 फायनल एक नंबरचं झाले.
आणि ह्या आधी एक अर्जुन आणि राजा पळेल, तो पण एक नंबर ह्याच पाठीवर.
हा एक नंबर त्या पाठीवर झालता. हो नाही, ती पाठी होती गुरसा पाठी.
काय सांगाल म्हणजे? हा, पण ह्या पाठीचं एक तुम्हाला एक लक लागतंय, काय सांगाल?
नाही हाय पाठी चांगली आहे, बैल बी पळते चांगली, त्यामुळे पाठी आहे बैलाला. काय
आता बक्याला तुम्ही अनेक मैदानात बसलाय त्या गाडीवर, या फाटीला आलो काय पळात बदल वाटतो का बक्याच्या?
नाही, बैला स्पीड वाटतंय पाठीवर.
म्हणजे ह्या फाटीला स्पीड जास्त लावता
हा बाकीकडे बी बैल पळतो, पण पळतो इथं बी चांगला बैल.
कारण कंटिन्यू ह्या फाटीला गुलाल येत आहे.
हा कंटिन्यू करतो,
कंटिन्यू गुलाला ते आणि एक नंबरातला गुलाल आहे, ते पण एक मोठं आव्हान होतं.
एक नंबर, एक नंबरातला गुलाल.
आणि ह्याचं पण म्हणजे चिक्के बरोबर हे पण एक नंबर करायचा होता, म्हणजे दोन आव्हानं होती की बाबा ह्या पाटीला त्याचं बऱ्यापैकी एक नंबरच आहे.
हा एक नंबर होतो.
मामांचा खूप विश्वास असतो तुमच्यावर कायम.
हा नाही आहे विश्वास टाकला, विश्वासानं काम बी करावं लागतंय असं बी आहे ना. विश्वास पुढच्यांना आपला विश्वास दिला म्हणजे विश्वासघात बी नाही झाला पाहिजे असं बी वाटतं ना आपल्याला.
असं
आता फोन वगैरे आलेला का मामांचं काय?
आलता गट शेंबे झाल्यावर आला होता, आता काय नाही अजून आला.
काय बोलले काय?
हा हीच गाडी व्यवस्थित हा ना, फक्त गाडीचा नंबर तुटला नाही पाहिजे एवढंच, बाकी नाही काय.
असं तुम्हाला कायम गुलालात असो ही शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.